सलग 35व्या वर्षी हत्तुरे नगर इथल्या श्री मल्लिकार्जुन हायस्कूलमध्ये गणरायाचं मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात येऊन उत्साहपूर्ण वातावरणात प्रतिष्ठापना करण्यात आली.
लाडक्या बाप्पांचं शनिवारी 7 सप्टेंबर रोजी मोठ्या उत्साहात आगमन झालं. सोलापूर शहर आणि परिसरात मोठ्या जल्लोषात बाप्पांचं जोरदार स्वागत करण्यात येऊन प्रतिष्ठापना करण्यात आली. दरम्यान गेल्या 34 वर्षांची परंपरा कायम राखत सलग 35व्या वर्षी श्री मजरेवाडी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री मल्लिकार्जुन बालक मंदिर, श्री सिद्धरामप्पा हत्तुरे प्राथमिक शाळा आणि श्री मल्लिकार्जुन हायस्कुल व रखमाबाई हत्तुरे कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीनंही लाडक्या गणरायाचं अत्यंत जल्लोषात स्वागत करण्यात आलं. फुलांची विशेष सजावट आणि आरास केलेल्या सुंदर अशा रथातून होटगी रोड परिसरातील भारत माता नगरापासून श्री गणरायाची मिरवणूक काढण्यात आली. विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक पोपळभट, प्राचार्य वैजीनाथ हत्तुरे, धरेप्पा हत्तुरे, फौजदार चावडीचे अनिल गवसने, सुनील गवसने यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री गणरायाचं पूजन करण्यात येऊन फुलांची विशेष अशी सजावट आणि आरास केलेल्या सुंदर अशा रथातून होटगी रोड परिसरातील भारत माता नगरापासून श्री गणरायाची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी टाळ आणि ढोल पथक, भगवे ध्वजधारक तसंच स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी अत्यंत शिस्तबद्धपणे आपल्या भारतीय संस्कृतीचं प्रदर्शन करून सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी ढोलचं अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आणि वैविध्यपूर्ण असं सादरीकरण करत सर्वांचीच जोरदार दाद मिळवत लक्ष वेधून घेतलं. प्रशालेतील विद्यार्थिनींनी टाळचा ठेका धरत गोड आवाजानं विठ्ठल विठ्ठल असा जयघोष करत वातावरण अधिकच मंगलमय, भक्तिमय करून सोडलं. नऊवारी साडी, फेटा असा महाराष्ट्रीयन साज केलेल्या विद्यार्थिनींनी तसंच पारंपरिक वेशभूषा केलेल्या आणि फेटे बांधलेल्या विद्यार्थ्यांनी गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात पुणेरी ढोलपथकाचं अप्रतिम सादरीकरण केलं. भारतमाता नगर विमानतळ मार्गे हत्तुरे नगर परिसरातून ही भव्य मिरवणूक काढण्यात आली. समस्त हत्तुरे नगरवासियांनी मिरवणूक पाहण्यासाठी गर्दी केली होती. प्रशालेत मिरवणूक आल्यानंतर मान्यवरांच्या हस्ते श्रींचं पूजन आणि आरती करण्यात येऊन मनोभावे प्रतिष्ठापना करण्यात आली.
विठ्ठल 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 विठ्ठल.
या मिरवणुकीमध्ये प्राथमिकचे मुख्याध्यापक सचिन जाधव, काशीनाथ मळेवाडी, पर्यवेक्षक रमेश दिंडोरे, रितेश हत्तुरे, मारुती माने, बसवराज कोरे, भारत राऊत, गुरुसिद्धप्पा पाटील, अनिता हौदे यांच्यासह सर्व शिक्षक वर्ग तसंच मान्यवरांची उपस्थिती होती. मिरवणूक यशस्वी करण्यासाठी गंगाराम घोडके, परमेश्वर चांदोडे, विकास होनकसे, प्राध्यापक लक्ष्मीकांत पनशेट्टी, गणेश कोरे, संतोष स्वामी, अमरनाथ कदारे, महेश चिवरे, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले.